श्रोते हो नमस्कार. एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे आणि माझ्या एका मैत्रिणीच्या प्रेरणेने मी ज्ञानेश्वरी या ग्रंथाला आजपासून सुरुवात करत आहे. नुकतीच ज्ञानेश्वर माऊलींची पालखी विठ्ठलाच्या दर्शनासाठी भेटीसाठी पंढरपूरला प्रस्थान झालेली आहे. म्हणूनच या शुभ मुहूर्तावर माऊलींची ही ज्ञानेश्वरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. आजपासून आपण या ज्ञानेश्वर माऊलींच्या ग्रंथाला सुरुवात करूया. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वयं सवेद्याय आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जे. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश जेथे वर्णुवोपनिर्दोष मिरवित असे. स्मृती तेची अव्यव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टदश पुराणे तेची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेयरत्नांची पतबंधनागर तेची रंगाथले अंबर जेथे साहित्य वैने सपुर उजळांचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता संकौतुका तेची ऋणझुनती शुद्र घटिका अर्थध्वनी. नाना प्रमयाची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसते उचित पदे माझरी रत्ने भली. तेथे व्यासादिकांच्या मती तेची मेखाळा मिरविती चोखळपणे झळकती पल्लव सडका. देखा षडदर्शने म्हणीपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादे धरती आयुधे हाती. तरी तर्कुतोची फरशू नेती बंधू आंकुशू वेदांते तो महारसू मेदुको मिरवे. एक हाती दंतू जो स्वभवंता खंडितो तो वैद्य मंतु संकेतू वार्तिकांचा. मंग सहज सत्कार वादू ते पद्य करू वरदू धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. देखा विवेकवंतु सविमुळे तेची शुडादंडू सरळुई जेथे परमानंदु केवळू महासुखांचा. तरी संवादू तोची दशनो जो समता शुभ्रवरनो देवा उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. मज अवगमलिया दोनी ममिंसा श्रवणस्थानी बोधा मृदामंत मुनी आली सेविता. प्रमय प्रवाल सुप्रभ द्वैता देत तेची निकुंभ सरिसपने एकवटत इभमस्तकावरी. उपरी दिशोपनिषिदे जे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मगुटी सुगंधे शोभती भली. आकार चरण युगल उकार उदार विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले ते ते शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरुकृपान मिले आदि बीज. माता अभिनव वागिलेसिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु तेने तारिलो हा संसार परू म्हणून विशेषे अत्यंदरू विवेकावरी. जैसे डोळया अंजन भेटे ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे मंग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी. का चिंतामणी जालिया हाती सदा विजय वृत्ती मनोरथी तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणून जाणतेन गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचनी सहजे शाखा पल्लव संतोषती. का तीर्थे जिये त्रिभुवनी जिये तिये घडती समुद्र वा गाहनी नातरी अमृत रसास्वादनी रस सकळ. तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची जो अभिलाषित मनोरुची पुरविता तो. आता अवधारा कथा गहन जे सकळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेक तरुचे.
ना तरी सर्व सुखाची आदी जे प्रमेय महानिधी नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे. की परमधाम प्रकट सर्व विद्यांचे मूळपीठ शास्त्राजात वसट अशेषांचे. ना तरी सकळ धर्मांचे माहेर सज्जनांचे जिव्हार लावण्यरत्न भंडार शारदेचे. नाना कथा रूपे भारती प्रकटले असे त्रिजगती आविष्कारुनी महामती व्यासांचिया. म्हणूनी हा काव्यराव ग्रंथ गुरुवतीचा ठाव येथोनी रसा झाला अहो रसाळपणाचा. तेवेची ऐका अनिक एक येथोनी शब्द श्री संछस्त्रिक आणि महाबोधी कवळीक दुनावली. येथे चातुर्य शहाणे झाले प्रमेय रुचीसी आले आणि सौभाग्य पोखले सुखांचे येथ. माधुर्य मधुरता शृंगारी सुरेखता रूढपण उचिता दिसे भले. येथे कळविदपणे कळा पुण्यासी प्रतापू आगळा. म्हणूनी जनमेजयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेची आगळीक गुणास गुणपणांचे बीक बहुवस येथ. झालेली सेवा श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी अर्पण करते. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. ओम नमो ज्ञानेश्वरा.